करंजी परिसरात ढगफुटी, गावात पुराचे पाणी शिरले, गुरे, शेळ्या, मोटारसायकली, चारचाकी वाहून गेल्या, करंजी गावाशी संपर्क तुटला. पाथर्डी तालुक्यातील करंजीसह परिसरात पावसाचा अक्षरशः धुमाकूळ. काल रात्रीपासून पडत असलेल्या मुसळधार पावसाने आलेल्या पुराचे पाणी करंजी गावात घुसल्याने सुमारे पन्नास कुटुंबाच्या संसारोपयोगी वस्तू वाहून गेल्या, तर पाच ते सहा मोटारसायकली, तीन ट्रॅक्टर, एक चारचाकी वाहन, गुरे, शेळ्या पुरात वाहून गेल्या. या भागातील फळबागा जमीनदोस्त होऊन लाखो रुपयांचे नुकसान झाले. काल रात्रीपासून पाथर्डी तालुक्यातील करंजी परिसरात मुसळधार पाऊस सुरू असून या पावसाने आलेल्या पुराचे पाणी करंजी गावात घुसले. पहाटेच पुराचे पाणी घरात शिरल्याने नदीकाठच्या लोकांच्या जीवनावश्यक वस्तूसह सर्व संसार पुरात वाहून गेल्याचे भयानक चित्र करंजी ग्रामस्थांनी कधीच पाहिले नव्हते. पुराचे पाणी घरात घुसल्याने अनेक कुटुंबातील लोक घरातच अडकून पडले. त्यांना अग्निशामन दलाच्या मदतीने सुखरूप बाहेर काढण्यात आले. करंजी गावातील लाल बावटा चौक, कुंभार गल्ली, वडार गल्ली, मणियार गल्लीतील घरात पाणी घुसले. लाल बावटा चौकातील लोहार गल्लीतील राजेंद्र दुधाने, संदीप मोरे, स्वर्गीय मच्छिंद्र देवकर, ज्ञानदेव कुसळकर, सुनील कुसळकर, संतोष कुसळकर, रमेश शिंदे, भाऊ शिंदे, भाऊ अकोलकर, बाळासाहेब साखरे, बाबा गाडेकर, शफीक शेख, राजेंद्र पारे, शिवाजी पारे, मणियार गल्लीतील जवळजवळ संपूर्ण मणियार कुटुंबाच्या तसेच साखरे, दानवे कुटुंबाच्या घरात कमरेपर्यंत पाणी होते. करंजी परिसरात काही तासांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसाने भीषण रूप धारण केले आहे. पूरस्थितीमुळे गावाचा बाहेरील संपर्क तुटला असून करंजीकडे जाणारे रस्ते पूर्णपणे बंद झाले आहेत. त्यामुळे अत्यावश्यक सेवांची मोठी अडचण निर्माण झाली आहे. ग्रामीण भागात वीज पुरवठा खंडित झाला असून मोबाईल नेटवर्कही बंद पडल्यानं जनसंपर्क तुटल्याचे चित्र आहे. दरम्यान करंजी घाटात वाहतूकही ठप्प झाली आहे. पाथर्डी आगारातील मुंबई पाथर्डी, कोल्हापूर पाथर्डी आणि कल्याण पाथर्डी या एस टी बसगाड्या करंजी घाटात अडकून पडल्या आहेत. प्रशासनाने तातडीने मदतकार्य हाती घेऊन गावकऱ्यांना सुरक्षित ठिकाणी हलवण्याचे प्रयत्न सुरू केले आहेत. स्थानिक ग्रामस्थांनी देखील स्वयंस्फूर्तीने मदत कार्याला सुरुवात केली आहे. करंजीसह सातवड, घाटशिरस, देवराई आदी गावातही पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. अधिक माहितीसाठी star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.